कोपरगाव गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नाशिक धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर कायम असल्याकारणाने गोदावरी नदीपात्रात 43,882 क्युसेस पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला असल्याने कोपरगाव गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून यावर तहसीलदार महेश सावंत यांनी अधिक माहिती दिली असून गोदाकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
आज नांदूर मधमेश्वर धरणामधून गोदावरीच्या नदीपात्रामध्ये 43,882 क्युसेकनं जलप्रवाह सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदावरी नदीकाठच्या कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना प्रशासनाचं आवाहन आहे की नदीकाठी किंवा नदीच्या पात्रामध्ये कुणीही प्रवेश करू नये. आपली गुरेढोरे किंवा वाहने, कोणतीही मालमत्ता या पुराच्या पाण्यामध्ये जाणार नाही, कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. पुढील काही दिवसामध्ये आणखी पाऊस पडण्याची चिन्हे हवामान खात्यानं दिलेले आहेत आणि त्यानुसार सर्वांनी आपल्या जीवित मालमत्तेची सर्वांची काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनातर्फे या ठिकाणी करण्यात येत आहे. सद्यस्थितीमध्ये 43,882 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि हा विसर्ग पाणी आवक धरणामध्ये वाढल्यानंतर टप्प्याटप्प्यानं आणखी वाढवण्याचे चान्सेस देखील नाकारता येत नाहीत. त्यामुळं सर्वांनी सतर्क राहावं.